मीन राशीच्या व्यक्तींची जुलै महिन्यातील एनर्जी, ऊर्जा, परिस्थिती कशी असणार आहे? मीन राशीच्या व्यक्ती, तुम्ही कोणत्या परिस्थितीमध्ये असणार आहात, कोणत्या ऊर्जेमध्ये, कोणत्या एनर्जीमध्ये असणार आहात? मीन राशींच्या व्यक्तींची जुलै महिन्यातील एनर्जी, ऊर्जा काय असणार आहे? मीन राशींच्या व्यक्तींची जुलै महिन्यातील एनर्जी काय असणार आहे? पहिलंच कार्ड आलेलं, Queen of Swords, Eight of Swords, the Hermit, Ace of Cups, Wheel of Fortune, the Emperor. मी सांगितलं ना, खूप स्ट्रॉंग एनर्जी आहे. गुरुपौर्णिमा आहे ना, आणि ही Knight of Wands, Seven of Wands. मीन राशीच्या व्यक्तींची जुलै महिन्यातील एनर्जी, ऊर्जा काय असणार आहे? मीन राशींच्या व्यक्तींची जुलै महिन्यातील एनर्जी, ऊर्जा काय असणार आहे? The devil. मीन राशींच्या व्यक्तींची ऊर्जा काय असणार आहे? Five of Wands, Judgment, Two of Wands, Page of Swords. मीन राशींच्या व्यक्तींची जुलै महिन्यातील एनर्जी, ऊर्जा काय असणार आहे? Four of Cups, Nine of Swords, Seven of Cups, Five of Cups, the Hierophant, the Star.
मीन राशीच्या व्यक्ती का बरं निगेटिव्ह एनर्जीमध्ये? बर, सगळ्यात आधी आपण नकारात्मक ऊर्जाच थोडीशी सांगत असतो आणि मग जी एक पॉवरफुल एनर्जी आलेली आहे ती मी सांगेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मीन राशीच्या व्यक्तींची ऊर्जा कशी आहे? तुमचं व्यक्तिमत्व असं आहे का? एक व्यक्तिमत्व असं असतं, जास्त करून स्त्री महिला म्हणजे मीन राशीचं स्त्री व्यक्तिमत्व असं आहे, मी म्हणेल तसंच झालं पाहिजे, हे असं तर असं, हे काम आहे, जसं मी सांगेल तेच झालं पाहिजे, त्याच पद्धतीने झालं पाहिजे. एक मीपणा असतो, मी म्हणेल तसंच झालं पाहिजे. आणि जर तुम्ही सांगितल्याप्रमाणे जर ते झालं नाही तर मग ॲग्रेसिव्हपणा, तिथे वादविवाद की नाही मी असं सांगितलं होतं मग का नाही ते असं झालं, तर त्या मोडमध्ये तुम्हाला राहायचं नाही आहे. ही सगळ्यात पहिल्यांदा आलेली एनर्जी आहे. दुसरी एक एनर्जी आहे की तुमच्या आयुष्यामध्ये मीन राशीच्या व्यक्ती स्त्री पुरुष सगळ्यांसाठी असतात, तर एक असं व्यक्तिमत्व आहे स्त्री व्यक्तिमत्व की तुमच्या आयुष्यात असं स्त्री व्यक्तिमत्व आहे की त्यांचं वर्चस्व आहे तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्यावर जास्त. त्या म्हणाल तसंच उगीचच एक बर्डन आहे त्यांचं तुमच्यावर, बंधनं आहेत त्या व्यक्तींचे तुमच्यावर की तुम्ही काय केलं पाहिजे, तुम्ही कसं काम केलं पाहिजे, तुम्ही कसं पुढं गेलं पाहिजे, तुम्ही कसं राहिलं पाहिजे, या बंधनामध्ये त्यांनी तुम्हाला बांधून ठेवले. एक प्रकारचं बंधन आहे, बर्डन आहे, तर त्या बंधनामध्ये तुम्ही राहताना दिसताय. थोडीशी भांडणाची एनर्जी आहे, वादविवाद, भांडणं, कुठल्या स्त्री व्यक्ती अशा व्यक्तिमत्वाबरोबर तुमचे वाद होऊ शकतात या महिन्यामध्ये. फक्त एक सांगेल, असेल तो कदाचित वादाचा विषय किंवा न पटणारा, योग्य नाहीये माणूस, ज्यावेळेस सहन करून तो हे होतो त्यावेळेस तो कुठेतरी थांबवायला बघतो ती गोष्ट, पण ती गोष्ट थांबवण्यासाठी वाद घालणे, भांडणं करणे, आणि अशा एक व्यक्ती नाही आहेत की अशा बऱ्याच व्यक्ती आहेत तुमच्या आसपासच्या की तुमचे त्यांच्याबरोबर वाद होऊ शकतात, भांडणं होऊ शकतात. तर असं करू नका, त्याच्यामुळे काय होतं, नुकसान होतं, कधी कधी पचतावा होतो की मी असं का केलं त्यावेळेस. तर त्या एनर्जीमध्ये तुम्हाला जायचं नाहीये, भांडणाच्या एनर्जीमध्ये जायचं नाहीये, वादविवादाच्या एनर्जीमध्ये जायचं नाहीये. कुठल्या बंधनात जर असताल, अशा निगेटिव्ह बंधनामध्ये असताल तर त्याच्यामधून तुम्हाला बाहेर पडायचं आहे.
दुसरी एक एनर्जी आलेली आहे, अतिशय स्ट्रॉंग एनर्जी. ते कार्ड्स मी तुम्हाला दाखवते. रात्र रात्रभर तुम्हाला झोप नाही, अशी एखाद्या बंधनामध्ये अडकून अशी एखादी गोष्ट घडलेली की त्याचा तुम्हाला पस्तावा झालेला आहे की काय घडलंय हे माझ्या आयुष्यामध्ये. स्ट्रॉंग एनर्जी ही आहे डेव्हिल एनर्जी. ही एनर्जी अशी असते की त्या व्यक्ती चांगल्या नाहीत तुमच्यासाठी. जर मीन राशीच्या व्यक्ती आत्ता कुठल्या जोडीदारामध्ये, कुठल्या प्रेमसंबंधामध्ये, कोणत्या व्यक्तींबरोबर जर तुम्ही असताल तर ते व्यक्ती फक्त कुठल्या तरी एका उद्देशाने ते नातं झालेलं असतं. एकदम निगेटिव्ह एनर्जी आहे, नकारात्मक ऊर्जा आहे ती. त्या व्यक्तीच निगेटिव्ह असतात. म्हणजे आपण म्हणतो ना की ते खरं प्रेम नसतं, ते ती नैसर्गिक ओढ नसते, त्याच्यात काहीतरी म्हणजे एक हव्यास लपलेला असतो की फक्त आकर्षण. म्हणजे आपण थोडक्यात म्हणू, समजा तरुण काही जण बघत असेल तर एक शारीरिक आकर्षण आहे, त्या आकर्षणासाठी ती व्यक्ती तुमच्याजवळ आहे किंवा तुमच्याकडून एखादं काम करून घ्यायचंय, त्या व्यक्तीमुळे तुमचे फक्त नुकसान आणि नुकसानच होतंय. एक अशी घटना घडून गेलेली आहे की त्याच्यामुळे पस्तावा झालेला आहे, तुम्हाला खूप अतिशय मनाला लागलेली आहे ती गोष्ट, त्याच्यामुळे उदास आहात खूप. म्हणजे ती एक एनर्जी दाखवते. सगळ्यात पहिली गोष्ट मी सांगेल, जी एक अशी एनर्जी तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला दिसतंय, जाणवतंय, तेवढ्या व्यक्ती असतात, समंजस आहात तुम्ही, परिपक्व आहात की नाही या या बंधनामध्ये मला राहायचं नाहीये किंवा या व्यक्तीमध्ये मला अडकायचं नाहीये, हा निर्णय तुम्हाला या महिन्यामध्ये घ्यायचा आहे आणि तो नक्कीच तुम्ही घेताल. अशा व्यक्ती, अशा नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक व्यक्ती तुमच्या आयुष्यात आहे, त्यांना तुम्ही अडवणार आहात या महिन्यात. ब्लॉक करताय त्यांना पूर्ण ब्लॉक करून टाका की जे व्यक्तिमत्व तुमच्या पात्रतेचं नाही, तुम्ही त्याच्या पात्रतेच्या नाहीत, ते तुमच्यासाठी योग्य नाही, त्याच्यामुळे तुमचं फक्त नुकसान आणि नुकसानच होणार आहे. ज्या गोष्टींमुळे तुमचं नुकसान होतंय, तुमच्या कामाच्या मध्ये त्याचा अडथळा होतोय, रात्र रात्र तुम्ही त्या टेन्शनमध्ये घालवताय, तर अशा एनर्जीमधून तुम्हाला बाहेर आलं पाहिजे. त्या एनर्जीज पूर्ण ब्लॉक करा, पूर्ण अडवा आणि ते करताना तुम्ही दिसताय पण. आणखीन एक गोष्ट सांगते, ती नकारात्मक ऊर्जा तुमच्या समोर बरेचसे बऱ्याचशा संधी आहेत कामाच्या बाबतीत आहेत, पण कामाच्या बाबतीत दिसण्यापेक्षा जास्त करून त्या मला व्यक्तींच्या बाबतीत जाणवत आहेत, कामाच्या बाबतीमध्ये नाही जाणवत आहेत. अशा व्यक्ती आहेत तुमच्या आयुष्यामध्ये की आणि तुमचं प्रत्येक व्यक्तीकडे लक्ष आहे. म्हणजे थोडक्यात चांगल्या एनर्जीच्या पण व्यक्ती आहेत, तसंच वाईट एनर्जीच्या पण व्यक्ती आहेत की ज्या वाईट लोकांमुळे तुम्हाला आयुष्यात खूप मोठं नुकसान होऊ शकतं. एक विष आपण म्हणतो ना, डंक मारणाऱ्या त्या व्यक्ती आहेत, विष देणाऱ्या व्यक्ती आहेत की ज्या व्यक्तींमुळे तुमचं आयुष्य पूर्ण संपू शकतं, बर्बाद होऊ शकतं. अशा व्यक्ती आहेत, अशा संधी आहेत तुमच्या आयुष्यात, जास्त करून व्यक्तीच आहेत. तुम्ही बघताय आणि अशा सगळ्या व्यक्तींकडे ज्या तुमच्या आयुष्यात आहेत, तुम्हाला त्या व्यक्ती ओळखण्याची गरज आहे. आता चांगलं काय माझ्यासाठी, चांगलं काय माझ्यासाठी, वाईट काय आहे हे तुम्हाला ओळखायचं आहे. पास्टमध्ये एखादी घटना घडलेली आहे, जी घटना वाईट घटना घडली आहे तुमच्या बाबतीमध्ये, तिथे तुम्हाला न्याय हा नक्कीच मिळणार. तुमचं मन असं कुठल्या तरी बाबतीत आक्रमतंय की का झालं हे माझ्याबरोबर, देवाने ह्याच्याबाबत न्याय निवाडा करावा का, ही गोष्ट माझ्या बाबतीतच का घडली. खूप आर्त मनाने तुम्ही त्याला हाक मारताय. मी म्हणलं ना, काय कुठली तरी गोष्ट तुमच्या मनाला खूप लागलेली आहे, तुमची रात्रीची झोप उडाली आहे, त्याच्यामुळे तुम्ही अजून त्याच मानसिक ताणतणावामध्ये आहात. खूप खूप विचार करताय घडलेल्या घटना की असं का घडलं माझ्या बाबतीत, त्याचाच तुम्ही विचार करताय. स्वतःला एक पस्तावा की मी का वागलो असा किंवा मी का वागले अशी, या एनर्जीमध्ये जास्त दिसताय. तर अजिबातच या एनर्जीमध्ये जायचं नाही, बिलकुल नाही जायचंय. ठीक आहे, माणूस आहे, कळत नकळतपणे माणसाच्या हातून चुका घडतात, पण ज्या वेळेस त्याची जाणीव तुम्हाला होते, ज्यावेळेस तुम्हाला असं दिसतंय की आत्ता मी एका नको असलेल्या व्यक्तींच्या समूहात मी आहे, की ज्या समूहामध्ये राहायची गरज नाही आहे, जे तुमच्यासाठी हानिकारक आहे, जे तुमचं आयुष्य संपवणार आहे, तुम्हाला जर कळत असेल तुम्हाला त्याच्यातून बाहेर आलं पाहिजे. आता आपण चांगल्या एनर्जीकडे जाऊयात. मीन राशींच्या व्यक्तींची थोडीशी जास्त एनर्जी निगेटिव्ह दाखवतीये मला, तर त्या एनर्जीमध्ये तुम्हाला राहायचं नाहीये. The wheel of fortune, जुलै महिन्यामध्ये खूप मोठा बदल घडतोय तुमच्या आयुष्यामध्ये.
एक गोष्ट असते चांगलं वाईट, मी सारखं ते वाक्य रिपीट करते. जो वाईट काळ असतो तो कुठेतरी संपतो आणि एक चांगला काळ सुरू होतो. भाग्य असतं, आपलंच कर्म असतं, किंवा एक असं म्हणतो ना, माझ्या नशिबातच ते लिहिलं होतं, या घटना घडायच्या होत्या, ठीक आहे, तो काळ गेलेला आहे, ते भोग तुम्ही भोगलेत, हे मान्य करा, बदल स्वीकारा. या महिन्यात जे बदल तुमच्या आयुष्यात घडतायत ते बदल स्वीकारण्याची तुम्हाला गरज आहे आणि अजिबात कुठल्याही बंधनात राहण्याची गरज नाही आहे. अशा बंधनामध्ये की जे फक्त बॉसिंग आहे, ज्याचा फक्त वाईट परिणाम होतोय तुमच्या ह्याच्यावर, अशा निगेटिव्ह एनर्जीमध्ये तुम्हाला राहायचं नाहीये. तुम्हाला जी काही विद्या आहे, म्हणजे जे काही ज्ञान आहे तुमच्याजवळ, जे काही कर्म आहे, चांगली लोकं आहेत, त्याचा वापर करून तुम्हाला पुढे जायचंय. आत्तापर्यंत जे काही तुम्हाला मिळालेलं आहे, जे काही अनुभव आलेले आहेत, ती शिदोरी घेऊन तुम्हाला पुढे जायचंय. सगळ्यात महत्त्वाचं, मीनच्या लोकांना या महिन्यात जे बदल घडतायत, तुमच्यासाठी ज्या नवीन संधी येत आहेत, ज्या नवीन व्यक्ती जर तुमच्या आयुष्यामध्ये येत असतील तर तुम्हाला त्याचा स्वीकार करायचा आहे. त्याच्याकडे तुम्हाला सॉरी त्याच्याकडे तुम्हाला पाहायचंय. दत्तगुरूंची खूप स्ट्रॉंग एनर्जी आली, खूप स्ट्रॉंग. गुरुपौर्णिमा आहे, दत्तगुरू स्वतः तुमच्याबरोबर सद्गुरू आहेत. सद्गुरूंची उपासना करा, त्यांच्यावर विश्वास ठेवा, ते तुम्हाला मार्ग दाखवतायत, ते तुम्हाला निगेटिव्ह एनर्जीमधून बाहेर काढतायत, ते दाखवतायत, तुम्हाला रस्ता दाखवतायत, ते तुम्हाला जागं करतायत की नाही, तू ज्या लोकांबरोबर आहे, ज्या व्यक्तींबरोबर आहे त्या चांगल्या नाही, तुझी संगत चांगली नाही, त्याच्यातून तू बाहेर पड. निगेटिव्ह एनर्जीमधून बाहेर पडण्याची ताकद ते तुम्हाला देत आहेत. मीन राशींच्या व्यक्तींनी नक्कीच सद्गुरूंची उपासना केली पाहिजे या महिन्यामध्ये. अतिशय स्ट्रॉंग एनर्जी आहे. आणि ज्या व्यक्ती आहेत ना नकारात्मक, त्या बंधनातून बाहेर पडा, ते तुमच्यासाठी नाहीये. तोच बदल तुमच्या आयुष्यात होतोय. एक छान नवीन नातं की जे ज्या व्यक्ती आता लग्नासाठी बघतायत त्याचं कार्ड आलेलं आहे की तुमच्यासाठी जे योग्य आहे, जे पात्र आहे ते तुमच्या समोर येईल. तुम्हाला बघायचं आहे चांगलं कुठलं वाईट कुठलं, हा विचार तुम्हाला करायचा आहे. तर तेवढे तुम्ही परिपक्व आहात. पण तुम्ही जर राहिलेल्या भूतकाळामध्ये जर राहिलात, कामाच्या बाबतीत असो व्यक्तींच्या, पण खूप स्ट्रॉंग एनर्जी ही व्यक्तींच्या बाबतीतच आहे. कामाच्या बाबतीतली ही एनर्जीच नाही आता माझ्या पुढे आहे ती. काहीतरी घटना घडलेली आहे, अशी लोकांना तुमच्या तुम्हाला अशी वागणूक मिळालेली आहे की खूप खोलवर तुम्हाला ती जखम झाली, वेदना आहेत आणि त्याच्या भूतकाळामध्येच तुम्ही अडकून पडले, अजूनही तिथंच तुम्ही बघताय, त्याचाच विचार करताय. त्याच्यामुळे काय होतंय, ब्रह्मांड स्वतः सद्गुरू, सद्गुरूंची कृपा आहे तुमच्यावर, दत्तगुरू आहेत, ते तुम्हाला नवीन नातं देत आहेत, नवीन संधी देत आहेत, ते बदल घडवतायत तुमच्या आयुष्यात. पण तुमचं त्याच्याकडे लक्षच नाही, कारण का तुम्ही निगेटिव्ह एनर्जीमध्ये आहात. नाही आहे ते बदल स्वीकारा, जे तुमच्यासाठी योग्य नाहीये ते तुमच्या आयुष्यामधून काढून टाकायचंय, ते थांबवायचंय, तुम्हाला ब्लॉक करून टाकायचंय ते पूर्णपणे. हा निर्णय तुम्हाला या महिन्यामध्ये घ्यायचाच आहे. चांगलं काय, वाईट काय आहे, मी कोणाच्या बरोबर पुढे जायचं आहे, याचा न्याय होतोय तुमच्या बाबतीत, तर तो न्याय तुम्हाला स्वीकारायचा आहे. ट्रान्सफॉर्मेशन, हो, अतिशय सुंदर बदल. Silence, new vision, integration, breakthrough, the lovers आलं होतं ना, ह्याच्यात पण कार्ड आलेलं आहे. ते जे नवीन नातं येत आहे, जे तुमच्यासाठी पात्र आहे, जे तुमच्यासाठी योग्य आहे, असं प्रेम तुमच्या आयुष्यात येत आहे, त्याचं तुम्ही स्वागत केलं पाहिजे, त्या बदलाला तुम्ही सामोरं गेलं पाहिजे. जी नकारात्मक ऊर्जा आहे, ज्या नकारात्मक बंधनामध्ये तुम्ही अडकून पडल्या, काहीच गरज नाही आहे अशा ठिकाणी तुम्हाला थांबायची. तुम्हाला त्या बंधनातून बाहेर काढायच पडायचंय. हिलिंगचं कार्ड, तुम्ही वेगळ्या मानसिक ताण तणाव त्याच्यामध्ये आहात, जी घटना घडलेली घडून गेलेली आहे त्याच्याच त्याचाच विचार करण्यात घालवताय, तर स्वतःला हील करायची खूप गरज आहे. शेअरिंगच्या मोडमध्ये जा. प्लेफुलनेस, तुम्हाला हसत खेळत छान पुढे जायचं आहे, पण खूप छान एनर्जी आहे. निगेटिव्ह एनर्जी, निगेटिव्ह लोक, ते तिथंच थांबा, ब्लॉक करा ती एनर्जी. सद्गुरू स्वतः आहे तुमच्याबरोबर, सद्गुरूंची उपासना करा या महिन्यामध्ये, <clears throat> ते तुम्हाला नक्कीच छान मार्ग दाखवतील. एखादं बंधन आहे, ते बंधन तुम्ही तोडून टाकताय या महिन्यामध्ये. असं बंधन तुम्ही तोडून टाकताय की त्याची गरज नाहीये, ते बंधन ते चांगलं नाहीये तुमच्यासाठी, त्या ऊर्जा त्या एनर्जी चांगल्या नाहीयेत, त्याचा परिणाम तुमच्या कामावर होतोय, त्याचा परिणाम तुमच्या प्रगतीवर होतोय. अशी काहीच गरज नाहीये. तुम्ही अशा एनर्जीमध्ये जाणार आहात की मला कोणाच्याच बंधनामध्ये राहायचं नाहीये. ज्यांच्या आयुष्यात स्त्री व्यक्तिमत्व असं आहे त्याच्या बंधनामध्ये आहात तुम्ही, तर त्याच्यातून सुद्धा तुम्ही बाहेर पडताय नाही. आता जे काही काम करणार आहे ती मी मी माझ्या अनुभवांवरून, मला जे येतंय, मला जे ज्ञान आहे, मला माझ्याजवळ माझे जे अनुभव आहेत ते माझ्या स्वकर्तृत्वावर स्वबळावर मला आता पुढे जायचंय, मला कोणाच्याही बंधनात राहायचं नाहीये, या एनर्जीमध्ये तुम्ही आहात. भूतकाळ आहे, घडलेला भूतकाळ सो सोडून द्या, स्वतःला हील करा. जोपर्यंत तुम्ही भूतकाळ सोडणार नाही, निगेटिव्ह एनर्जीमधून बाहेर येणार नाही, तोपर्यंत तुम्हाला हवे ते बदल जे ब्रह्मांडाने दिलेले आहेत तुमच्या आयुष्यामध्ये, ते स्वतः आहे तुमच्याबरोबर, पण ते बदल तुम्ही स्वीकारला पाहिजे, त्याच्यातून तुम्ही बाहेर आलं पाहिजे. जर त्याच्यामध्ये तुम्ही बाहेर आला नाही तर तेच अडचण, त्याचा खूप मोठा अडथळा होणार आहे, खूप मोठा ब्लॉकेजेस होणार आहे तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी. तुम्ही निगेटिव्ह एनर्जीमध्येच राहतात, कुठल्या नवीन व्यक्ती तुमच्या आयुष्यात येणार नाही, कुठला बदल घडणार नाही. तुम्हाला जर कामाच्या बाबतीत एखादी अजून छान पद प्रतिष्ठा मिळणार असेल, तुम्हाला उन्नती अजून मिळणार असेल कामाच्या बाबतीमध्ये, तसेही काही वेव्ज आहेत, तर त्याच्यामध्ये पण अडथळा होतोय का? तर तुम्ही नको त्या एनर्जीमध्ये स्टक झालेले आहात, बांधून घेतलंय तिथे तुम्ही स्वतःला. तर नाही, ते ब्लॉकेजेस तुम्ही तुमच्या हाताने निर्माण करताय. त्या मोडमध्ये राहून, अशा व्यक्तींबरोबर राहून तुम्हीच तुमचा मार्ग अडवलाय. थोडक्यात सरळ सोट असं आहे की दत्तगुरूंनी तुमच्या आयुष्यात बदल घडवलेला आहे, तुमचं कालचक्र फिरलेलं आहे, नवीन बदल तुमच्या आयुष्यात येत आहेत, जे तुमच्यासाठी योग्य आहेत, ते तुमच्यासाठीच आहेत. तुमची ताकद, तुमचं व्यक्तिमत्व बघून तुमच्या पात्रतेचं असं छान नवीन नातं तुमच्या आयुष्यात येतंय, पण तुम्ही तुमच्या हातानेच ते अडवलेलं आहे, तुमच्या हाताने ब्लॉकेजेस केलेले आहेत आणि अशा मोडमध्ये आहात की का नाही मला मिळत आहे, माझ्याच बाबतीत असं का होतंय? मिळतही नाही, ते तुम्ही निर्माण केलेले आहेत ते ब्लॉकेजेस. ते ब्लॉकेजेस काढून टाका. ते खूप स्ट्रॉंग, अतिशय स्ट्रॉंग एनर्जी आणि खूप छान कार्ड्स. इतकं बोलायचं कारण म्हणजे ही सोपी गोष्ट नसती. ज्यावेळेस सद्गुरू तुमच्या बरोबर आहेत, खूप मोठी गोष्ट आहे ही. ते आहेत तुमच्या बरोबर, मग तुम्हाला का तो बदल स्वीकारायचा नाहीये? का तुम्हाला तुमचेच ब्लॉकेजेस तयार कराय करतायत तुम्ही तुमच्याच हाताने केलेले. ते म्हणताय सगळे मी स्वतः आहे तुम तुझ्या बरोबर, तुझ्यामध्ये ती ताकद आहे पुढे जाण्याची, स्वतःमध्ये बदल करण्याची, स्वतःच्या आयुष्यात बदल घडण्या घडवण्याची ताकद आहे तुझ्यामध्ये. जे नातं तुझ्यासाठी योग्य आहे, जी व्यक्ती तुझ्यासाठी योग्य आहे, अशी व्यक्ती मिळवण्याची ताकद, ती एनर्जी तुझ्यामध्ये आहे, ती ऊर्जा तुझ्यामध्ये आहे, पण तूच तुझ्या हाताने ब्लॉकेजेस निर्माण केलेले आहेत. तू तुझ्या कर्मानेच त्याच्यामध्ये अडथळा आणतेस. हा स्पष्ट मेसेज आहे त्यांच्या त्यांचा तुम्हाला.
अलोननेसच्या ह्याच्यामध्ये हे कार्ड आलं, ह्याच्यामधून आलं, ते कसं आलं काय माहिती. असं वाटतंय मी एकटीच आहे किंवा मी एकटाच आहे, मी चाललोय, पण नाही, तुम्ही एकटे नाहीत. मी पुन्हा ते सांगते, हे ब्रह्मांड तुमच्याबरोबर आहे आणि ज्या रस्त्याने तुम्ही चाललाय तो रस्ता अगदी योग्य आहे. त्याच्या काळोखातमधून तुम्हाला बाहेर पडायचंय, आता प्रकाशाच्या दिशेने तुम्हाला जायचंय. बाहेर पडा त्या काळोखामधून. तुम्ही तुमच्या हाताने ब्लॉकेजेस निर्माण करताय, करू नका. जो बदल घडतोय त्या बदलाला स्वीकार करा, बदल तो स्वीकारा. हे कार्ड आलं आहे याच्यामध्ये. स्पीडनी, या स्पीडनी तुम्हाला त्याच्यातून बाहेर पडायचंय. इम्प्रूव्हिंग हेल्थ, जर काही तुमच्या शारीरिक तक्रारी असतील, काही जर तुम्हाला त्रास होत असेल तर त्याच्यातून तुम्ही बाहेर पडताय, म्हणजे तुमच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होईल या महिन्यामध्ये. नो, जे तुमच्यासाठी योग्य नाही आहे अशा व्यक्तींपासून तुम्हाला, अशा ऊर्जांपासून तुम्हाला बाहेर पडायचं आहे. काळजी करण्याचं अजिबात काहीही कारण नाही. No need to worry. Yes, जे तुम्हाला आहे, जे तुमच्या पात्रतेचं आहे ते तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. एंजल्स स्वतः तुम्हाला ते देत आहेत, तुम्हाला ते घ्यायचंय, ते देत आहेत तुम्हाला, तुम्हाला फक्त ते घ्यायचंय तुमच्या दोन्ही हाताने. Let go. भूतकाळ आहे. कसे कार्ड्स येतात तिन्ही ह्याच्यातून. डेव्हिल एनर्जी पहिल्या ह्याच्यातून आलेली आहे आणि ते स्वतः सांगताय की तुम्ही तुमच्या हाताने अडवताय, तुम्ही स्वतः ब्लॉकेजेस निर्माण करताय, बदल तुम्ही स्वीकारत नाहीये. जो बदल घडलाय तो तो बदल स्वीकारायला सांगतायत. या डेकमधून पण सांगितले, ही बंधनं तोडून टाका, त्या एनर्जीमधून बाहेर पडा, स्वतःला हील करा, घडलेला भूतकाळ विसरून जा. आणि जे आपण देवदूत कार्ड बघतो, एंजल्स स्वतः तुमच्या बरोबर आहे, सद्गुरू स्वतः तुमच्या बरोबर आहेत, त्यांची कृपादृष्टी तुमच्यावर आहे, त्यांची छत्रछाया तुमच्यावर आहे. घडलेल्या गोष्टींचा विसरायचंय तुम्हाला, पूर्ण सोडून द्यायचंय. त्याचे ब्लॉकेजेस निर्माण होत आहेत तुमच्या आयुष्यामध्ये नाही. तुम्हाला असं थांबायचं नाहीये, तुम्हाला त्या वाटेकडे फक्त बघत बसायचं नाहीये की माझं कसं होणार, माझं का होणार, माझ्या बाबतीतच असं काय चाललंय हे. या एनर्जीमध्ये तुम्हाला नाही जायचंय. सक्सेस, बाहेर पडा, जे बदल आहेत ते स्वीकारा, नक्कीच तुम्हाला यश मिळणार या महिन्यात जर तुम्ही त्या एनर्जीमधून बाहेर पडलात तर. खूप स्पीडने तुम्ही पुढे जाताय. थोडंसं थांबून प्रत्येक गोष्ट करताना, निर्णय घेताना, त्या व्यक्ती असू दे, तुमचे काही नातेसंबंध असू देत, अशा गोष्टींचा निर्णय घेताना, कुठल्याही बाबतीत, कामाच्या बाबतीत निर्णय घेताना थोडं थांबा म्हणतायत ते.
थोडं थांबायचंय तुम्हाला निर्णय घेताना आणि चांगलं काय वाईट काय दोन्ही गोष्टी आहेत तुमच्यासमोर, ते तुम्हाला पारखायचंय. योग्य काय अयोग्य काय एकदम शांततेने, शांततेत. वादविवाद भांडणं करायची नाही, या एनर्जीमध्ये जायचं नाही, या ऊर्जेमध्ये तुम्हाला जायचं नाहीये. याच्यातून नुकसानच होतं, मानसिक नुकसान होतं, त्रास होतं. याच्यामुळे जर तुम्ही या एनर्जीमध्ये गेलात ना, तुमच्या हेल्थवर त्याचा परिणाम होणार आहे, हेल्थवर तुमचा परिणाम होणार आहे त्याचा. तर अजिबात याच्यावर या एनर्जीमध्ये जायचं नाही. एकदम शांततेने, सायलेन्सची कार्ड दोन्ही तिन्ही याच्या डेकमधून आलेली आहेत. शांत राहिले, शांततेने परिस्थितीचा आढावा घ्या. ठीक आहे, मला ह्याच्यातून बाहेर पडायचं आहे, पण हे बघ बाई, शांततेने समजावून सांगा त्यांना. वादविवादाच्या एनर्जीमध्ये जायचं नाही. प्रेमाने प्रेमाने सांगा, शांतपणे समजून सांगा बसून. नाही तू तुझा किंवा तू तुझी, तू तुझ्या मार्गाने, मी माझ्या मार्गाने जाणार आहे. जी काही परिस्थिती असेल शांत बसून प्रेमाने सांगा, समजावून सांगा, पण त्याच्यातच महिना घालवू नका. <laughs> बाहेर पडा त्या एनर्जीमधून. पण येस, मिळतंय तुम्हाला, दोन्ही हाताने मिळतंय तुम्हाला. आता ते कसं घ्यायचं हे तुमच्याच हातात आहे. काही आठवड्यांमध्येच तुमची परिस्थिती, तुमच्या मनाचं तुम्हाला ऐकायचंय, ते तुम्हाला दाखवून देत आहेत, ते तुम्हाला सुचवतायत, काय बदल तुमच्या आयुष्यामध्ये घडतायत, ते बदल तुम्हाला स्वीकारायचे आहेत. खूप जीव तोडून सांगते कारण खूप स्ट्रॉंग एनर्जी आलेली आहे. अशा व्यक्ती आहेत तुमच्या आयुष्यात ज्या निगेटिव्ह आहेत, तुमच्यासाठी योग्य नाही आहेत. त्या व्यक्तींच्या सानिध्यामध्ये राहून तुम्ही तुमचं नुकसान करून घेताय. तुम्ही ब्लॉकेजेस, अडथळे निर्माण करताय, तुमच्या स्वतःच्या प्रगतीमध्ये तुम्ही अडथळे निर्माण करताय. स्वतः सद्गुरूंनी ह्याच्यात हस्तक्षेप केलेला आहे. तुम्ही बरेचसे जण दत्तगुरूंचे भक्त दिसताय, स्वामींचे भक्त, दत्तगुरूंचे भक्त, सद्गुरूंचे भक्त आहेत मीन राशीच्या व्यक्ती. त्याच्यामुळे त्यांनी स्वतः हस्तक्षेप केलेला आहे. ते बदल घडवतायत तुमच्या आयुष्यात, तुम्हाला तो बदल स्वीकारायचा आहे. जे नातं, ज्या व्यक्ती तुमच्यासाठी योग्य नाहीत ते तुम्हाला तिथंच थांबवायचे. तुम्ही तुमच्या हाताने जे ब्लॉकेजेस निर्माण केलेले आहेत ते तुम्ही काढायचे आहेत. मला कमेंट करा. या महिन्यात पूर्ण महिना नाही घालवायचा आहे, ह्याच्यासाठी काहीच गरज नाही आहे महिना घालवायची. काही दिवसात, आठवड्यात फटाफट निर्णय घ्यायचे आणि त्याच्यातून बाहेर पडायचे, सकारात्मक राहायचे, आनंदी राहा, खुश राहा. सगळं काही चांगलं घडू दे तुमच्या आयुष्यात, ज्या तुमच्यासाठी योग्य आहेत, ज्या नात्यामुळे, ज्या व्यक्तीमुळे तुमची समृद्धी होणार आहे, विकास होणार आहे, अशा व्यक्ती तुमच्या आयुष्यामध्ये येऊ दे, सकारात्मक बदल घडू दे. सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्यावर सद्गुरूंची कृपा आहे, ते स्वतः तुमच्याबरोबर आहेत, त्यांची छत्रछाया आहे, कृपाशीर्वाद आहेत त्यांचे तुमच्यावर. ते सांगतायत तुम्हाला की सोडून देते घडलेला काळ. तर नक्कीच या महिन्यामध्ये सद्गुरूंचं तुम्हाला जितकी जास्त सेवा करता येईल तेवढी जास्त सेवा करा. तो आहे तो बदल स्वीकारा. तुमच्यासाठी जे पात्र आहे ते तुम्हाला देतायत त्याचा स्वीकार करा. तुमच्या आयुष्यात सगळे छान होऊ दे, तुमची सगळी स्वप्न, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ दे. जे तुमच्यासाठी योग्य आहे, तुमच्या पात्रतेचे आहे, सद्गुरू तुम्हाला जे देत आहेत तेच तुम्हाला मिळू दे. आई जगदंबे चरणी, सद्गुरूंच्या चरणी, श्री दत्तगुरूंच्या चरणी माझी ही प्रार्थना आहे. सकारात्मक राहा, आनंदी राहा. स्वामी ओम. अतिशय सुंदर एनर्जी.